आपलं कर्जत या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना माहीत आहे की कर्जत नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या तयारीला आता सुरुवात झाली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कर्जत नगर परिषदेची जबाबदारी, कर्तव्य आणि संपूर्ण कामे आज या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कर्जत नगर परिषद ही शहराची स्थानिक स्वराज्य संस्था आहे. नगर परिषदेची प्रामुख्याने जबाबदारी आहे की स्वच्छता व आरोग्याचं व्यवस्थापन करणे, पाणी पुरवठा करणे, शिक्षण आणि सामाजिक विकासांवर भर देणं, रस्ते वाहतुकीची व्यवस्था पाहणे, कर व महसूल संकलन करणे, पर्यावरण संरक्षण करणे, गृहनिर्माण व बांधकामांना परवानगी देणं, नागरी सुविधा उपलब्ध करून देणे आदी कामं देणं ही नगर परिषदेची प्रामुख्यानं जबाबदारी आहे. आता आपण आरोग्य आणि स्वच्छता विभाग नेमकं काय काम करतं हे आपण पाहूया. यामध्ये सार्वजनिक आरोग्य म्हणजेच महामारी रोखण्यासाठी उपाययोजना करणे, दवाखाने डिस्पेन्सरी चालवणे, आरोग्य तपासणी शिबिरं घेणे, स्वच्छता अभियान राबवणे, शहर स्वच्छ ठेवणे, मोफत शौचालय बांधणे, खाजगी शौचालयांसाठी मदत करणे, त्याचप्रमाणे जन्म मृत्यू नोंदणी ही अधिकृतपणे त्याची नोंद ठेवणे हे आरोग्य आणि स्वच्छता विभागामध्ये ही कामकाज चालतं. त्याचबरोबर स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन हा देखील आरोग्य विभागातलाच एक भाग आहे. यामध्ये घरगुती कचरा गोळा करणे, वाहतूक करणे आणि या कचऱ्याची विल्हेवाट लावणे म्हणजे त्याचं व्यवस्थापन करणे, त्याचबरोबर गटारांचे जाळे तयार करणे आणि त्यांची निगा राखणे ही महत्त्वाची जबाबदारी स्वच्छता विभागावर असते. आता पाणी पुरवठा विभाग हा एक नगर परिषदेचा भाग आहे. यामध्ये काय आहे, नागरिकांना शुद्ध व सुरक्षित पाणी, पिण्याचे पाणी देणे हे काम प्रामुख्याने याच्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर पाण्याच्या टाक्या असतील, विहिरी असतील किंवा पाईपलाईन असतील यांची देखभाल आणि दुरुस्ती करण्याचे प्रामुख्यानं काम पाणी पुरवठा विभागाच्या माध्यमातून हे केलं जातं. शिक्षण व सामाजिक विकास हा एक विभाग आहे. या माध्यमातून प्राथमिक शाळा चालवणे व सुधारणा करणे, वाचनालय, सार्वजनिक उपक्रम राबवणे, सामाजिक कार्यक्रमात सहभाग घेणं आदी कामं या शिक्षण आणि सामाजिक विकासामध्ये मोडतात. रस्ते व वाहतूक व्यवस्थापन यामध्ये आपण पाहाल ती नवीन रस्ते बांधणी करणे, त्याचबरोबर जुने रस्ते असेल त्याची दुरुस्ती करणे, स्ट्रीट लाईट लावणे व त्याची देखभाल करणे, वाहतुकीसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देणे हा प्रमुख भाग आहे. कर व महसूल संकलन करणे, यामध्ये आपण पाहिले तर कर गोळा करणे म्हणजे मालमत्ता कर असतील, व्यावसायिक कर असेल, पाण्याचा कर असेल इत्यादी कर गोळा करणे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो अर्थसंकल्प. परिषदेच्या उत्पन्नाचा आणि खर्चाचा अंदाज, बजेट तयार करणं हे प्रामुख्याने नगर परिषदेचं काम असतं. त्याचबरोबर सरकारकडून निधी मिळवणे, विकास कामांसाठी राज्य केंद्र सरकारकडून अनुदान मिळवण्यासाठी प्रयत्न करणे हा एक महत्त्वाचा भाग आहे. पर्यावरण व संरक्षण हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये आपण पाहाल तर उद्याने असतील, बगीच्यामध्ये झाडं लावणे असेल व त्याची देखभाल दुरुस्ती करणे हे प्रामुख्याने आहे. त्याचबरोबर प्रदूषण नियंत्रणावर उपाययोजना करणे कामाचा हा एक भाग आहे. नगर नियोजन आणि विकास, जमीन वापर म्हणजे नवीन इमारतींच्या बांधकामांना परवानगी देणे, उद्याने आणि मैदाने संदर्भातली सार्वजनिक उद्याने, बागा, खेळांचे मैदाने, व्यायामशाळा तयार करणे आणि त्यांची देखभाल व दुरुस्ती करणे. त्याचबरोबर शहरी विकास योजना असतील, शहराचा भूविकास योजना तयार करणे हा महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर झोपडपट्टींचे पुनर्वसन करणे हे देखील नगर नियोजनामध्ये येत आहे. नागरी सुरक्षा आणि नागरी सुविधा आपण पाहाल, यामध्ये आगशामक सेवा म्हणजे आगीच्या अपघातासाठी अग्निशामक दलाची स्थापना करणे, आपत्ती व्यवस्था म्हणजे जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते त्यामध्ये पूर असेल, भूकंप असेल, या दरम्यान नागरिकांची व्यवस्था करणे. त्याचबरोबर नागरी सुविधा जसं आपण पाहाल की बाजारपेठा असतात, सार्वजनिक शौचालय आहेत, स्मशानभूमीची व्यवस्था आहे की नाही, दफनभूमी आहे की नाही, धार्मिक स्थळे आहेत की नाही, नागरिकांच्या त्याचबरोबर तक्रारींचे निवारण करणे हे नागरी सुविधांमध्ये येतं आहे. आणि आता आपण प्रमुख कामे यामध्ये पाहूया की शहराचा सर्वांगीण विकास करणं, शहराचं नियोजन व पायाभूत सुविधा उभारणे, सार्वजनिक आरोग्य आणि शिक्षण सुधारणे, स्वच्छता व सुरक्षित पर्यावरण राखणे, नागरिकांसाठी मूलभूत सुविधा पुरवणे हे उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रमुख जबाबदाऱ्या नगर परिषदेला पार पाडाव्या लागतात. आपण पाहिलं असेल, कर्जत नगर परिषद ही केवळ एक निवडून आलेली नगरसेवकांची संस्था नाही, तर ती शहराच्या विकासाचा पाया आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये आपण कोणाला निवडून देतो हे फक्त राजकारणापुरते न पाहता आपल्या शहराच्या भविष्याच्या दृष्टीनं आपण त्याकडे पाहिलं पाहिजे. यासाठी सुज्ञ नागरिक म्हणून आपली खूप महत्त्वाची जबाबदारी आहे, ती म्हणजे काम करणाऱ्या निस्वार्थी उमेदवाराला निवडून देऊ आणि कर्जतच्या शहराच्या विकासाला हातभार लावू, हा आपण संकल्प केला पाहिजे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण निवडणुकीच्या काळातील सर्व माहिती आणि तिचे विश्लेषण आपलं कर्जत या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी हा चॅनल पाहण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.